Thane महानगरपालिकेच्या नव्या डीपी प्लॅन विरोधात कळव्यामध्ये आंदोलन करण्यात आलंय. कळवा मुंब्रा विधानसभेचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन करण्यात आलं. आव्हाडांसह कळव्यातील अनेक माजी नगरसेवक आणि स्थानिक नागरिक या आंदोलनामध्ये सहभागी झाले. कळवा नाका परिसरामध्ये हे आंदोलन सुरू आहे. हे दृश्य Zee 24 तासवर आपण पाहतोय. Thane महानगरपालिकेच्या नव्या डीपी प्लॅन विरोधात कळव्यामध्ये आंदोलन झालं.
शहराचा विकास करत असताना नागरिकांचं आयुष्य भकास करू नका, एवढंच आवाहन आम्ही शासनाला करतोय. आम्ही एक रस्ता सुचवलाय की तो हा ब्रिज जो इथे उतरतो तोच ब्रिज त्या साईडला उतरून तसा खारीगावच्या मागणं काढून बाहेरच्या बाहेर घेऊन जा, म्हणजे इथे तुम्हाला ट्रॅफिकच लागणार नाही. आपल्या आतमधलेही रस्ते थोडेसे मोठे होऊ शकतात. तेव्हा एकच रस्ता 45 मीटरचा करत असताना जवळजवळ किती बिल्डिंग जातात, 350-400 बिल्डिंग उद्ध्वस्त करून कधी शहराचा विकास होत नाही. असा विकास आम्हाला नको.